MCC all India काउन्सिलिंगला सुरुवात झालेली आहे. एक्झॅक्टली मित्रांनो, इथून पुढची ॲडमिशन प्रोसेस खूप जास्त महत्त्वाची आहे. इतक्या आत्तापर्यंत फक्त नोटिफिकेशन आणि बाकीच्या गोष्टी सुरू झालेल्या होत्या. एक्झॅक्टली आता रजिस्ट्रेशन प्रोसेसला सुरुवात झालेली आहे. ऑल इंडिया काउन्सिलिंग महत्त्वाची प्रोसेस आहे. ज्या विद्यार्थ्यांना चांगल्या इन्स्टिट्यूट जसं की AIIMS, JIPMER, AFMC, 15% all India quota आणि डीम्ड युनिव्हर्सिटी अशा वेगवेगळ्या कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. हा रजिस्ट्रेशनचा फॉर्म कसा भरायचा, अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने सांगतोय. पहिल्या स्टेपपासून शेवटच्या स्टेपपर्यंत फॉर्म कसा भरायचा आहे, फॉर्ममध्ये कुठं काळजी घेणं गरजेचं आहे, कुठे चुका होऊ देऊ नये लागतात, ह्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहेत. व्हायब्रंटमध्ये मित्रांनो आम्ही पूर्णपणे काळजी घेतो. सर्व फॉर्म आम्ही भरून देणार आहेत, तुम्ही त्याची काळजी करू नका. परंतु आम्ही देखील एक व्हिडिओ बनवत असतो जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळेल की कुठे काळजी घेणं जास्त गरजेचं असतं. तुम्ही हा फॉर्म बघायचा आहे, त्यानंतर फॉर्म भरायला ज्यांचं ॲडमिशन नाही किंवा कोणाला फॉर्म भरायचा असेल तर हे फॉर्म बघितल्या, व्हिडिओ बघितल्याशिवाय कोणीही फॉर्म बघू नये, जेणेकरून तुमच्या सर्व आयडिया क्लिअर होतात. महत्त्वाचं काय आहे, या काउन्सिलिंगमध्ये कुठलेही प्रायव्हेट कॉलेज पार्टिसिपेट नसतात, हे लक्षात घ्या. आधी तुम्हाला वाटत असेल BMS BDS आहे का, नाही. ही काउन्सिलिंग प्रोसेस फक्त MBBS आणि BDS या कोर्सेससाठी आहे. यामध्ये फक्त गव्हर्नमेंट कॉलेज पार्टिसिपेट असतात. 15% कोटा असतो. म्हणजे जसं की एखाद्या गव्हर्नमेंट कॉलेजला, स्टेटच्या अंडर येणाऱ्या गव्हर्नमेंट कॉलेजला जर 100 जागा असतील तर त्यातल्या 15 जागा ऑल इंडिया या प्रोसेसमधून भरल्या जातात. मग त्यामध्ये महाराष्ट्र स्टेट असू द्या किंवा बाहेरचं राज्य असू द्या, असे तुम्हाला ऑप्शन्स टाकता येतील. त्या राज्यातले प्रायव्हेट कॉलेज इथे अजिबात पार्टिसिपेट नसतात. एम्स, AFMC, JIPMER या सर्व कोर्सेससाठीचे सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे कॉलेज आहेत यांच्या 100% सीट्स यामध्ये पार्टिसिपेट असतात. ज्या विद्यार्थ्यांना थोडा नीटमध्ये स्कोर कमी आहे परंतु ज्यांचं बजेट चांगलं आहे, MBBS किंवा BDSच करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणजे टोटली प्रायव्हेट युनिव्हर्सिटी असतात, यांची देखील ॲडमिशन प्रोसेस यातूनच होते. एक्झॅक्टली कशी असणार आहे, आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी किती पेमेंट करावं लागतंय, ह्या सर्व गोष्टी सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आता एक्झॅक्टली बघा काय करायचं आहे की आता ही MCC म्हणजे मेडिकल काउन्सिल कमिटी आहे, ही ऑल इंडिया काउन्सिलिंग कंडक्ट करत असते. आता हे पोर्टल ऑन झालेलं आहे. सर्वांनी आधी MCC या वेबसाईटवर जायचं आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, न्यू रजिस्ट्रेशन, अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने सांगतो. याला क्लिक करायचं. न्यू रजिस्ट्रेशनला तुम्ही क्लिक केलं, त्यानंतर पुढे तुम्हाला अशा पद्धतीची एक विंडो ओपन झालेली दिसेल. आता इथे बघा एक महत्त्वाचं तुम्हाला सांगतो सूचना, please enter the roll number. आता आपल्याला हा जो रोल नंबर टाकायचा आहे, application number, name, mother name, date of birth as printed in your NEET UG 2025 admit card. Admit card डोळ्यासमोर ठेवायचं आहे. त्या पद्धतीनं जसं तुमचं नाव आहे, आधी तुमचं नाव आहे का सरनेम आहे, त्याच पद्धतीने टाकणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे टाकताना क्रम चुकवला तर तुमचा फॉर्म सबमिट होत नाही, मग पुन्हा वाटतं की काही चुकलंय का. फक्त जसं तुम्हाला दिलं त्या पद्धतीनंच टाकायचं आहे, कारण की हा डेटा पर्क्युलेटेड होत असतो. म्हणजे काय, the email ID आणि mobile number of the candidates to be populated in the registration form with the same data. म्हणजे तुमचा जो आधीचा डेटा होता तोच डेटा इथे घेतला जातो. त्याच्यामुळे त्या गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यावेळेस नीटचा फॉर्म भरताना जो तुम्ही ईमेल ID दिलेला आहे, त्यावेळेस तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावर OTP जात असतो. तुम्हाला काय वेगळा कुठं द्यायचा नाही इथे फॉर्ममध्ये. आता इथे बघा, Data is filled as candidates in the NTA form. तो NTA जो फॉर्म होतो त्या पद्धतीनंच. The candidate will get OTP on the same mobile number and or email ID to complete the registration process and will get the future communication from the MCC. म्हणजे त्याच मोबाईल नंबर आणि ह्याच्यावरती तुम्हाला OTP जातो. आता एक्झॅक्टली बघा, पहिली स्टेप काय आहे फॉर्ममधली? पर्सनल डिटेल्स. ठीक आहे. आता पर्सनल डिटेल्समध्ये काय येणार आहे? तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नीट UGचा तुम्हाला रोल नंबर मेन्शन करायचा आहे, ऍप्लिकेशन नंबर मेन्शन करायचा आहे, तुमचं नाव जसं तुमचं ऍडमिट कार्डवरती आहे, आईचं नाव ज्या पद्धतीने दिले, सिंगल नेम असेल सिंगल नेम, जर आईचं नाव आणि सरनेम टाकलं असेल किंवा आईचं पूर्ण नाव टाकलेलं असेल त्या पद्धतीने जे आहे ते पूर्ण टाका. डेट ऑफ बर्थ तुमचे मेन्शन करा आणि हा सेक्युरिटी पिन इथे मेन्शन करायचा आहे आणि याला सबमिट म्हणून क्लिक करायचं. ही झाली तुमची यातली पहिली स्टेप. ठीक आहे. आता सर आपण ते पण केलं, मग त्याच्यानंतर काय होणार आहे? जसं मी तुम्हाला सांगितलं की जो तो मोबाईल नंबर आणि ईमेल ID आहे त्याच्यावर एक OTP गेलेला असतो ऑटोमॅटिक. ती स्टेप झाली, OTP झाला, मग इथे OTP टाकायचा. हा मोबाईल नंबरचा OTP असतो, इथला ईमेल IDचा OTP असतो. दोन्ही पण टाकायचे, व्हेरीफाय करून घ्यायचे. दोन्हीपैकी एक पण म्हटलेलं आहे, पण दोन्ही पण टाकून व्हेरीफाय करून घ्या. OTP लवकर आला नाही तर इथं रिसेंटचं ऑप्शन आहे, याला क्लिक करून डबल OTP येत असतो. ठीक आहे. त्यानंतर हा सेक्युरिटी पिन इथे तुम्हाला मेन्शन करायचा आहे. याच्यानंतर पुढची स्टेप काय आहे? अगदी याच पद्धतीने ऑनलाईन फॉर्म आहे मित्रांनो, लक्षात घ्या. यानंतर बघा, ही महत्वाची स्टेप आहे. मग आता इथून ऍप्लिकेशन फॉर्म चालू झाला. पहिलं काय केलं आपण? ऑथेंटिकेशन, म्हणजे OTP वगैरे सगळ्याचं ऑथेंटिकेशन झालं. त्यानंतरचं पुढची स्टेप काय? म्हणजे एकूण 1, 2, 3, 4, 5 आणि 6 स्टेपमध्ये हा फॉर्म आहे. तर सेकंड स्टेप काय आहे? Application form. आता ऍप्लिकेशन फॉर्म बघा इथं दिसत आहे, फक्त पहिली ऑथेंटिकेशन कम्प्लिटेड झाले, बाकीचं सगळं इनकम्प्लीट आहे. ठीक आहे. मग आता आपण ऍप्लिकेशन फॉर्मला क्लिक करणार. ऍप्लिकेशन फॉर्मला क्लिक केल्यानंतर पुढे काय दिसेल तुम्हाला? हा ऍप्लिकेशन फॉर्म तुम्हाला ओपन झालेला दिसेल. मग या ऍप्लिकेशन फॉर्मवरती काय करायचं आहे तुम्हाला? तुमची सर्व बेसिक माहिती, जेंडर, नॅशनॅलिटी, रिलीजन कोणतं आहे तुमचं, आणि इथे कॅटेगरी बघा, ऑटोमॅटिक तुमचं फॉर्मवरची कॅटेगरी तीच आलेली असते, परंतु आपल्याला अदर कॅटेगरीतून ओपन करता येतं. परंतु समजा काही विद्यार्थी ओपन असेल आणि आता आम्हाला OBC करायचं, तसं करता येत नसतं. ऑल इंडियाच्या फॉर्ममध्ये जे तुम्ही फॉर्म भरताना, नीटचा फॉर्म भरताना जी कॅटेगरी मेन्शन केली आहे तीच कॅटेगरी इथे असते. काही कारणास्तव तुम्हाला इथं ओपन करायचं असेल तर ते करता येतं, परंतु दुसरी कॅटेगरी मेन्शन अजिबात करता येत नाही. ही कॅटेगरी आपलं सगळं बरोबर आहे का चेक करा, रिलीजन वगैरे चेक करा. त्यानंतर इथं तुम्हाला सांगितलेलं आहे की डिसेबिलिटी ज्यांचा आहे, आता नोटीस आलेली आहे PWDच्या विद्यार्थ्यांची, तुमचा येस असेल येस करा, नो असेल इथं नो करा. ठीक आहे. पुन्हा ज्या विद्यार्थ्यांना AFMC ला अप्लाय करायचं असेल, do you want to apply for AFMC college, त्याचं registration ऑल इंडियामधूनच असतं. रिमेनिंग ऍडमिशन प्रोसेस त्यांच्या वेबसाईटवर, पोर्टलवर कंडक्ट केली जाते. परंतु ज्यांना AFMC ला अप्लाय करायचं आहे त्यांना ऑल इंडियाला registration करणं गरजेचं आहे आणि त्यांना इथे येस म्हणून करणं गरजेचं आहे. नो केला तर तुम्हाला अप्लाय करता येत नाही, त्यामुळे इथे येस करणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं एक यावर्षीचा असा एक चेंज झालेला आहे की बँक अकाउंट डिटेल्स तुम्हाला इथे द्यायचे आहेत, बँक अकाउंट डिटेल्स. ठीक आहे. मग त्याच्यावरती तुम्हाला ज्यांचा अकाउंट नेम नाव आहे, अकाउंट नंबर कन्फर्म करायचा, IFSC code, सगळं ब्रांचचे डिटेल्स तुम्हाला टाकायचे. आणि तुम्हाला यावर्षी इथे बघा खाली त्यांनी सांगितलेलं आहे की upload a cancel cheque copy ऑफ फ्रंट पेज, त्याचं फ्रंट पेज म्हटलंय ऑफ, किंवा आता एक कॅन्सल चेक तर अपलोड करावं लागेल तुम्हाला इथे, किंवा काय सांगितलेलं आहे, front page of passbook of online account details. तुम्ही हे जे डिटेल्स दिलेले आहेत इथे त्याचंच पहिल्या त्याचं पासबुकचं पहिलं पेज तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. ठीक आहे, अपलोड करायचं आहे. इथं चूज फाईल आहे, इथं सिलेक्ट करायचं आणि तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. जेणेकरून काय आहे, ह्याची जी फीस असणार आहे ही फीस तुम्हाला रिफंडेबल फीस असते, डिपॉझिट घेतलं जातं ऑल इंडियामध्ये, तर ती वापस करण्यासाठीचं ते डिटेल्स घेतात. ठीक आहे, मग आता आपण हे बघितलं. याच्यानंतर बघा काय आहे, ऍप्लिकेशन फॉर्म भरला आपण, मग क्वालिफिकेशन डिटेल्स, मग तुम्हाला इथले तुमचे 12वीचे क्वालिफिकेशन डिटेल्स टाकायचे, 12th, 10वीची काही गरज नाही टाकायची. मग इथं काय आहे, स्कूल स्टेट आहे, पुन्हा पासिंग स्टेटस तुमचं, पुन्हा इयर कोणतं आहे, रोल नंबर, 12वीचं स्टेट कोणतं आहे, तुमच्या कॉलेजचं नाव 12च्या, त्यांचं पिनकोड, आणि इथे काय टाकायचं तुम्हाला सब्जेक्ट वाईज तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी तुम्हाला किती मार्क्स पडलेत, 100 पैकी किती, obtain marks, total out of किती मार्क्स पडले, हा झाला तुम्हाला पुढचा. फक्त इथे एक लक्षात घ्या की तुम्हाला इथे एक दिसेल, हे जे स्कूल किंवा स्टेट दिले ना, इथे एक ऑप्शन येईल मित्रांनो. कसा आहे तो ऑप्शन बघा, इथे काय काय ऑप्शन दिले त्यांनी, म्हणजे एकदम बारकाईने सांगतोय तुम्हाला सर्व. याला आपण जेव्हा सिलेक्ट करतो ना तेव्हा इथे बघा जामिया इस्लामिया न्यू दिल्लीचे येणार आहे, किंवा बाकीच्या अदर दॅन जामिया ही एक युनिव्हर्सिटी येणार आहे, IP Kota Aligarh Muslim AMUचं इथं तुम्हाला दिसेल. तुम्हाला सर्वांना इथं ऑदर्सला सिलेक्ट करायचं, इथं ऑदर्स करायचं आहे. जो पहिला ऑप्शन आहे स्कूल स्टेटचा, इथं ऑदर करायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं ह्या गोष्टी आपण केल्या. मग पुढची स्टेप बघा काय आहे की आता इथं बघा अप्लाय फॉरचं सेक्शन ओपन दिसेल. म्हणजे आपण काय केलं, ऑथेंटिकेशन झालं, ऍप्लिकेशन फॉर्म भरला, क्वालिफिकेशन डिटेल्स 12वीचे टाकले, आता अप्लाय फॉर सेक्शन आणि पुढची एक शेवटची स्टेप तेवढी राहिली. आता अप्लाय फॉर मध्ये बघा, इथे तुम्ही काळजीपूर्वक बघा की काय करायचंय की 50 ऑल इंडिया कोटा 15%, ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यातील गव्हर्नमेंट म्हणजे स्टेटच्या अंडर येणार आहे त्या त्या राज्याच्या त्या गव्हर्नमेंट कॉलेजला जर अप्लाय करायचं तर 15% त्यांनी याला क्लिक करायचं. ठीक आहे, म्हणजे तुम्ही महाराष्ट्र प्लस बाहेरच्या सर्व राज्यासाठीच्या 15% सीटसाठी म्हणजे तुम्ही इलिजिबल झाला. आता ज्या विद्यार्थ्यांना ओपन सीट एम्स सारख्या इन्स्टिट्यूटला जायचं आहे किंवा बाकीच्या सर्व AHU, BHU, AMU किंवा जिपमर याला जायचं आहे त्यांनी याला पण क्लिक करा. नर्सिंग सेंट्रल इन्स्टिट्यूट कोट्याला करायचं असेल याला क्लिक करा. ज्यांना डीम कॉलेजला जायचं, डीम जसं की भारती विद्यापीठ वगैरे अशा कॉलेजला जर ज्यांना जायचंय त्यांनी याला क्लिक करा. आणि AFMC तर आपण ऑलरेडी तिथं सिलेक्ट केलेलं आहे, तिथं पण तुम्ही करू शकता अशा पद्धतीनं. मग हे केलं ना, याच्यानुसार यांच्या फीस असतात. सर आता फीस काय आहे, मला रजिस्ट्रेशनची फीस किती भरावी लागेल? आता बघा तुम्ही ऑल इंडिया कोटा केलं तुम्ही, आता एक एक तुम्हाला सांगतो मी स्टेप कशा पद्धतीने आहे. ठीक आहे, आता डीमला जर सिलेक्ट केलं तुम्ही तर इथं बघा पेमेंट किती आहे, 2,05,000. डीमचं सर्वात जास्त पेमेंट आहे. जर ज्या विद्यार्थ्याला डीम्ड युनिव्हर्सिटीला अप्लाय करायचं आहे, मग MBBS असू द्या किंवा BDS, त्यांना 2,05,000चं पेमेंट करावं लागतं. 2,05,000 सर्वात जास्त. याचे 2 लाख रुपये डिपॉझिट आहे आणि 5,000 रुपये प्रोसेसिंग फीस आहे. याचे नियम तुम्हाला मी नंतर सांगणार आहे, परंतु रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला हे ऑनलाईन पेमेंट करावं लागतं 2,05,000. ठीक आहे, आता दुसरं अजून बघा, अजून आता नुसतं सर मला जर 15% ऑल इंडिया कोट्याला जर मी अप्लाय केलो तर मला किती फी पडेल? तर इथे फी पडेल बघा अमाऊंट 5500. या विद्यार्थ्याची कॅटेगरी OBC, त्याच्यामुळे 5500. जर एखाद्या विद्यार्थ्याची कॅटेगरी ओपन किंवा EWS असेल, अशा विद्यार्थ्याला इथे 11,000चं पेमेंट येतं. त्यामधलं 10,000 डिपॉझिट असतं, 1,000 रुपये प्रोसेसिंग फीस असते. OBC मधल्या विद्यार्थ्यांना 5,500 रुपयाचं पेमेंट आहे. यात 5,000 रुपये त्यांचं डिपॉझिट आहे, 500 रुपये प्रोसेसिंग फीस आहे. SC ST असलं तरी त्या विद्यार्थ्यांना 5,500च पेमेंट करायचं आहे. तुम्ही ज्या कोर्सला फक्त मग तुम्ही एक जर बघितलं, सपोज सर मला ऑल इंडियाला अप्लाय करायचं, एम्सला अप्लाय करायचंय आणि बाकी सर्व करा, मला डीमला नकोय, तर मला कितीचं पेमेंट पडू शकतं? तर ते पण मी उदाहरण तुम्हाला इथे कव्हर केलेलं आहे, बघून घ्या. की समजा आता मी तुम्हाला जसं सांगितलं की मला ऑल इंडियाला अप्लाय करायचंय, एम्स मधला अप्लाय करायचंय आणि डीमला पण करायचंय, तर डीमला पण करायचं असेल तर तुम्हाला 2,05,000चंच पेमेंट पडेल. म्हणजे जरी तुम्ही कशाला सिलेक्ट करा तर तुम्हाला 2,05,000चं पडेल. डीम सोडून बाकीचे सगळे सगळे सिलेक्ट केला तर तुम्हाला फक्त 5,500चं पडेल. डीम जेव्हा सिलेक्ट करणार तेव्हा मॅक्झिमम पेमेंट आहे 2,05,000चं, तेच भरावं लागणार. डीम सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही बाकीच्या कोर्सेसला सुद्धा एलिजिबल असतात, परंतु डीम सोडलं तर बाकीच्या कोर्सेसला ज्याला ज्याला आपण हे करणार त्यालाच आपण एलिजिबल असतो. आणि तुम्ही सगळ्याला स्टिक केलं तर पेमेंट तेवढंच राहतं, म्हणजे 5,500 रुपये. डीमला सिलेक्ट केल्यानंतरच पेमेंट तुमचं फॉर्मचं वाढेल. म्हणजे आता हे पेमेंट पण बघितलं आणि सगळ्यात शेवटची स्टेप राहिलेली आहे मित्रांनो आता आपल्या, म्हणजे कॉन्टॅक्टची. ठीक आहे, आता आपण पेमेंट पण झालेलं आहे आणि मग आता सगळ्यात शेवट आहे, शेवटचं डिटेल्स राहिलेलं आहे ते म्हणजे कॉन्टॅक्ट डिटेल्स. ठीक आहे, जे की तुम्हाला इथे दिसत असतील. ठीक आहे, आता सगळ्यात शेवटचं आहे कॉन्टॅक्ट डिटेल्स. मग याच्यामध्ये तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, तुम्ही कुठे राहतात काय नाही, डिस्ट्रिक्ट वगैरे सर्व, आणि परमनंट ॲड्रेस पण इथं तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने हा फॉर्म आहे. सगळ्यात शेवटची स्टेप काय होईल मित्रांनो, तर इथे तुम्हाला दिसत असेल सर्वात शेवटची प्रिव्ह्यू अँड फायनल सबमिट, याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण तुमचा एंटायर फॉर्म दिसेल आणि त्यावरची सर्व माहिती बघा आणि मगच सबमिट करा. याच्यामध्ये तुमचं कॅटेगरी चेक करा, मेल फिमेल त्या गोष्टी चेक करा, त्यानंतर तुमचे 12वीचे मार्क्स अगदी बरोबर टाका, तुम्हाला कोणत्या कोर्सला अप्लाय करायचं आहे ते व्यवस्थित चेक करा, पुन्हा ते चेंज करता येत नसतं. त्यामुळे ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ह्या सर्व स्टेप बाय स्टेप मी गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. हे सर्व MCCच्या पोर्टलवरती आहे. फीस डबल एकदा सांगतो, ज्या विद्यार्थ्यांना ओपन EWS मधले आहेत त्यांना फक्त ऑल इंडिया म्हणजे डीमचं सोडून जर बाकीच्या कोर्सेसला अप्लाय करायचं असेल 11,000चं पेमेंट आहे, त्यात 10,000 डिपॉझिट असतं. OBC SC ST category असेल तर अशा विद्यार्थ्यांना 5,500चं पेमेंट असतं, त्यात 5,000 रुपये डिपॉझिट असतं. कुठल्याही कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना डीम्ड युनिव्हर्सिटीला अप्लाय करायचं असेल तर 2,05,000चं डिपॉझिट फीस आहे, त्यात 2 लाख रुपये डिपॉझिट आहे, 5,000 रुपये प्रोसेसिंग फीस आहे. या सर्व गोष्टी आपल्याला आता मी सांगितलेल्या आहेत, त्या पद्धतीने आम्ही वायब्रंटमध्ये फॉर्म तुम्हाला भरून देतोय. काही अडचणी आल्या मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट सेक्शनमध्ये कळवा, आम्ही तुम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. किंवा अनेक दुसरे काही अडचणी असतील तर वायब्रंटच्या लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि संभाजीनगर या ऑफिसला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने आपण सर्व पुढे हळूहळू जात आहेत. इथून पुढे आता याच्यानंतर राऊंड 1चे महत्त्वाचे नियम काय आहेत, registration केलेल्या विद्यार्थ्यांना काय काळजी घेणं गरजेचं आहे, ह्या सर्व गोष्टी, ऑप्शन फॉर्म भरताना काय काळजी घेणं गरजेचं आहे, ह्या गोष्टी पण सांगणार आहेत. महत्त्वाचं आधी registration होतं ते केलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये राहिलेल्या सर्व गोष्टी मी सांगणार आहे. Thank you so much.